नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर आपण हॅचरी मशीनमध्ये पहिली बॅच लावलेलीचा व्हिडिओ काढलेला आहे. तर पहिली बॅच आपण लावली त्यावेळेस मुलांना सुट्टी होती आणि सगळ्या मुलांनी जे आहे पहिली बॅच काढण्याची वेळेस मदत केली होती. तर पहिली जेव्हा हॅचरी मशीनमधली आपली पहिली बॅच निघलेली आहे तर मला वाटतं की श्रावण महिन्यामध्ये आपण हॅचरीची पहिली बॅच लावलेली होती. श्रावण निम्मा झालेला होता, त्याच्यानंतर पहिली बॅच लावलेली होती आणि भाद्रपदमध्ये पिल्लं निघले होते. तर पिल्लं किती निघले, काय निघले याच्याबद्दल मी काय व्हिडिओमध्ये कुठली माहिती दिली नव्हती, कारण मला जे आहे ना पिल्लं किती निघलेत काय आम्ही हे मोजलेले, किती मोजलेले होते आणि किती निघले, किती अंडे फेकून दिले, तर मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. तर मला आज ह्या व्हिडिओमध्ये ते सांगावंसं वाटेल की तो व्हिडिओ मी जो कंप्लीट का केला नव्हता, कारण ब बरेचसे जे अंडे आहेत ना तर दोनशे तीनशे अंडे माझे खराब निघले होते आणि आठशे एक पिल्लं निघले असतील. तर दोनशे एक अंडे खराब का निघले होते ते पण मी तुम्हाला ते व्हिडिओ सांगते. श्रावण चालू झाल्यानंतर पंधरा दिवस अंडे जे आहेत आम्हाला मशीनमध्ये ठेवायचे ठेवायचे म्हणून आमचे सगळे अंडे मिक्स झाले आणि कळालं नाही की अंडं चार ते पाच दिवसाचंच अंडं आम्हाला जे लावायचं होतं मशीनमध्ये. तर टोकऱ्या इकडे तिकडे आणि दोन तीन याच्या टोकऱ्यांमध्ये ठेवले, कॅरेटमध्ये ठेवले, तर कधीचे अंडे कोणते आहेत हे माझ्या लक्षात आलं नाही आहे. आणि बरेच अंडे जे आहेत काढून त्यावेळी मुलं आणायचे, तर मुलांनी पण ट्रे कुठे बा बाहेर हॉलच्या खाली एक बाज आहे त्याच्या खाली ठेवणं किंवा बेड, त्यांचे मुलांचे दोन बेड आहे तर त्यांच्या दोन्ही बेडच्या खाली कॅरेट ठेवणं, तर अशा पद्धतीने अंडे जे आहे सगळे मिक्स झाले. नंतर काढल्यानंतर समजलंच नाही की कोणते अंडे आहेत म्हणून, ते लक्षात आलं नाही. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, सगळे अंडे जे आहेत ना स्वच्छ केले आणि लावून दिले. तर श्रावणमध्ये पंधरा दिवस एवढं काम होतं घरातलं की यांना अजिबात अंडे विकायला पण वेळ मिळाला नाही आहे आणि थकून गेल्यामुळं कंटाळा येतो. आता शेतीतलं सगळं काम करायचं, शेतीतलं जरी थोडंसं असलं तरी पण गायांचं काम असायचं, स सगळं कामं एकत्र यायचे आणि किती नाही म्हटलं तरी यांना बरंचसं काम हँडल करावं लागतं. प्लस दुकानात जायचं, यांचं स्वतःचं जे एज्युकेशन चालू आहे त्याच्याबद्दलचं पण सगळं काम एका एकट्या माणसावरती लोड आल्यानंतर आणि अंडी सेलिंग पण त्यांनाच करावी लागायची. तर पंधरा दिवस झाल्यानंतर त्यांनी अंडे विकायला चालू केले होते, पण मग आम्ही ते पंधरा दिवसाचे अंडे आहेत ना तर ते आम्ही इथे लावलेले होते पोल्ट्रीमध्ये, ते सॉरी हॅचरीच्या मशीनमध्ये लावलेले होते आणि त्याच्यामुळे अंड्यांची तारखा वगैरे आम्ही लिहिलेल्या नव्हत्या. आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम आपण तारखा जे आहेत तर लिहायचं मी विसरलेले आहे. आणि मग आम्ही सेकंड बॅचच्या वेळेस आम्हाला ते करायचं होतं की बॅ आपण तारखा लिहून अंडे ठेवायचे. तर हे आमच्या गावातलेच काका होते, तर हे पिल्लं घेऊन गेले, त्यांचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. मग तारखा विसरल्यामुळे मी आता जेवढे जेवढे अंडे काढायचे तर ते तेवढ्या तेवढ्या अंड्यांवरती ती तारखा लिहून ठेवायची. तर सोळाचा आर्यने शहात्तर केलेला आहे. तर हे आहे आमचं इंग्लिश मीडियमचा मुलगा की त्याला सिक्स्टी सांगितल्यानंतर त्याने इथे शहात्तर असं काढलेलं आहे आणि त्याचं किती छान असं एज्युकेशन आहे बघा.
तर तो खूप छान हुशार आहे तसा आर्यन आणि शाळेमध्ये पण खूप हुशार आहे, पण मग मजे मजेने त्यांनी काढलेलं आहे. तर बघा, तर हे यूट्यूबला इथे यांना मी व्हिडिओ काढते, त्यांना माहीत झालेलं आहे का माझे आता व्हिडिओ यूट्यूबला आहेत. तर त्यांना मी इथे बोलायला लावते की थोडं कॉन्फिडन्स करा, कारण आपण भविष्यामधले यूट्यूबर होणार आहोत आणि मी तुम्हाला नक्कीच ल लवकर यूट्यूबर करणार आहे. पण अजून आमचंच यूट्यूबचं काही पेमेंट आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे यांना काही इंटरेस्ट नाही यूट्यूबमध्ये. तर यांना वाटतं की बघू पेमेंट झाल्यावर बघू, तर यूट्यूब यांना काही खरं वाटत नाही आहे. पण माझं काम मात्र चालू आहे. तर ही आहे माझ्या हॅचरी मशीनमधली दुसरी बॅच जी होती. तर एक दिवस अगोदर आम्ही आता मुलांनी जे अंडे लावले ना, तर ते आठ दि चार दिवस अगोदरचे होते आणि चार दिवसानंतर. तर बघा सगळे अंडे आम्ही व्यवस्थित पुसून घेतले आर्यननी आणि मी पुसून वगैरे घेतले होते आणि त्याच्यावर आम्ही तारखा टाकून ठेवल्या होत्या. आता हे अंडे आम्ही पुन्हा पुसून घेणार आहोत, कारण आम्हाला जे आहे ना पूर्ण हे डेटॉलमध्ये पुसून घेणार आहोत. आता तारखा टाकून ठेवलेल्या आहेत आणि ट्रेमध्ये तारखेनुसार इथे अंडे ठेवलेले आहेत. म्हणजे ते अंडं फुटल्यानंतर कळेल की किती किती दिवसाचे अंडे आहेत ना, तर हे पिल्लं चांगले निघलेले आहेत. तर आता हा आकडा आमच्या लक्षात येणार आहे. तर हे बघा, मशीनमध्ये पहिले अंडे होते. पाच सहा दिवसापूर्वीची जी बॅच आहे ती खालची आहे. आता वरती ते आहे तर ते आम्ही आता इथे आम्ही दोघेजण मिळून लावत आहे. मुलं खूप थकलेले होते, तर मुलांना हा अजिबात ताण दिलेला नव्हता. आम्ही त्यांना आम्ही टी व्हीवरती एक छान अशी मूवी लावून दिली होती, पण त्यांना ती पण बघायची नव्हती आणि झोप आली होती. कारण आम्ही हे जे काम करायला घेतलं ते साधारण दहा वाजता आम्ही इकडे बाहेर आलो होतो. पाचशे अंडे पुसून इथे ट्रेमध्ये आम्हाला लावायचे होते. मग आम्ही दोघांनीच हे काम करायला घेतलं. माझ्यामध्ये खूप जास्त कॉन्फिडन्स होता की नाही आपण हे करून दाखवू, आपण एका तासामध्ये करू. आणि त्या पद्धतीने मी माझं घरातलं संध्याकाळचं आवरून मुलांनी पण त्यांचं त्यांचं आवरून झोपायला गेले. आणि मग आम्ही दोघांनी जे आहे दहा नंतर मी हे अंडे व्यवस्थित डेटॉलमध्ये पुसून वगैरे आणि इथे मशीनमध्ये लावले. तर बघा, हॅचिंग मशीन अशी असते. तर खूप लोकांना वाटतं तसं, मला पण असं वाटायचं की हॅचिंग मशीन म्हणजे एखादं खूप मोठं असं वेगळंच काहीतरी घरासारखं असेल, त्याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन होत असेल असं मला वाटायचं. पण जेव्हा घरी असा बॉक्स आला ना, तर मी म्हटलं हा तर बॉक्स आहे, याच्यामध्ये हॅचिंग मशीन म्हणजे हा बॉक्स असा कसा, हा बॉक्स तर आपण असा कुठे पण बघू शकतो आणि हा तर कितीच हा एवढा बॉक्स एवढा महाग कसं काय असं मला वाटायचं. पण मग नंतर त्याच्यामध्ये जे मेंटेन करण्याचं जे सामान आहे, मशीन आहे, एक वॉटरफॉल आहे खाली, तर खूप चांगलं आणि छु असं सुंदर दिसायचं. आतमध्ये लाईट पण आहे, फॅन पण आहे. तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर ह्या मशीनमध्ये आहेत. हे मशीन आपण आपल्या नगर जिल्ह्यातून न घेता दुसऱ्या जिल्ह्यातून घेतलेलं आहे आणि त्यांचं पण इथे ॲड्रेस मी तुम्हाला देणार आहे की तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर नक्की कळवा. ही मशीन तुम्हाला घ्यायचं असेल तर कमेंट करा.
आणि इथे आहे आमचा संध्याकाळी आम्हाला सोबत आलेला आहे आमचा शेरू. तर शेरू इथे बघतोय की आमचं काचा काम चालू आहे आणि शेरू इथे आम्हाला इथे सोबत उभा आहे. तर शेरू खूप हुशार आहे. तो बघा किती सुंदर दिसत आहेत हे अंड्यांच्या लाईनिंग किती छान दिसत आहेत. आणि घरचे अंडे असल्यामुळे काय होतं की अंड्यांचा जो खर्च आहे ना तो सगळा वाचतो. बाहेरून जर विकत घ्यायचे म्हटले ना तर दहा रुपये अंड्याप्रती तुम्ही विचार करा एक हजार अंड्याचे किती पैसे होतात. तर त्यामुळे जे आहे ना ही घरीच आहे ह्याचे मशीन अंडे म्हणून आम्ही ते हॅचिंग मशीनला डोकं लावलेलं आहे. खूप नाहीतर एवढे सगळे विकत घ्यायला अंडे घ्यायला घ्यावंच लागले असते, पण मग एवढे महाग गेले असते. आता इथे आम्ही तारीख टाकून ठेवतो आहे की कधी हे अंडे आम्ही कोणत्या तारखेला लावलेले आहे, त्याचे चिठ्ठ्या लावून ठेवायचे असतात आणि चिकट टेपने ती चिठ्ठी चिकटवून द्यायची. म्हणजे काय होणार आहे की ह्या तारखेचं जे अंडं आहे ही बॅच लवकर फुटली आहे आणि त्याची किती लवकर फुटली आहे. आणि थोडं मशीनना प्रॉब्लेम पण आहे. मशीनचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय झालं की अंडे आमचे त्याच्यामुळे कमी निघले की काय, मागच्या वेळेस पिल्लं जे होते अंड्यातले त्याच्यामुळे कमी निघले की काय, असं पण आमचा एक अंदाज होता. आता ह्या बॅचला मशीन पण व्यवस्थित चालू होणार आहे. थोडाफार प्रॉब्लेम आहे पण आता ते मशीनवालेच भाऊ आहेत ते इथे येणार आहेत. मशीनचे मालक जे ओनर आहेत कंपनीचे ते स्वतः इथे येऊन आपल्याला सर्व्हिस देणार आहे. मशीनला काही प्रॉब्लेम आहे तर ते रिपेअर करून देणार आहेत. तसंच त्यांचं येण्या जाण्याचं आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही प्लीज येऊन जा आणि ते खरंच इथे येणार आहेत. त्यांचं पण इथे आपण व्हिडिओ घेणार आहोत की आल्यानंतर त्यांनी कशी कशी माहिती जी आहे तर ते इथे देतील. तर मी नक्की त्यांचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघा आता त्या सगळे ट्रे ठेवून झालेले आहेत आणि अंड्यांचा एक लॉट आपला निघलेला आहे. आता पहिल्या लॉटमधले साधारण शंभर एक पिल्लच राहिलेले आहेत, बाकी सगळे पिल्लं आपले सेल झालेले आहेत. आणि आता भरपूर ऑर्डर यायला लागले आहेत पिल्लांच्या. जर कुणाला गावरान पिल्लं घ्यायची असेल तर नक्की इथे संपर्क करा तुम्ही. तर तुम्हाला नंबर मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तरी पण तुम्हाला पुन्हा मोबाईल नंबर इथे स्क्रीनवर शो करते. ह्या नंबरवर तुम्ही फोन करा. आणि आता दुसरी बॅच ही निघणार आहे आपली, आणखीन दोन तीन चार दिवसात आपली ही बॅच निघणार आहे. व्हिडिओ जरा लेट इथे मी टाकत आहे चॅनलवरती, पण साधारण तर सहा ते सात तारखेला आपली पिल्लं तयार राहणार आहे. तर सहा ते ता सात ऑक्टोबरला तुम्ही कॉल करू शकता की पिल्लं तुम्हाला खूप कमी रेटमध्ये पिल्लं पाहिजे असेल जन्मलेले तरी तुम्हाला नक्की भेटतील. मोठे झाल्यानंतर पिल्लांचा रेट तसा महाग आहे. तर अशा पद्धतीने हॅचिंग मशीनमध्ये हे अंडे आता ठेवून दिलेले आहेत. याला वेळ झालेला आहे खूप, पंधरा दिनवारापूर्वीचा व्हिडिओ असेल हा, साधारण पंधरा दिवसांचा सुद्धा हा व्हिडिओ आहे. एडिट करायला लेट झाला आहे. आता हे अंडे जे आहेत ना सहा सात तारखेपर्यंत आहेत ना पिल्लं निघणार आहे. पिल्लं निघाल्यानंतर तुम्ही नक्की संपर्क करा आणि आमच्या भागामधले जर असेल ना तर तुम्ही इथून पिल्लं नक्की घेऊन जा. आपल्याकडे खूप कस्टमर चालू झालेले आहेत आणि खूप जणांनी जे आहे तर नवले पोल्ट्री फार्ममधून पिल्लं इथे हॅचरी चालू झालेली आहे, तर त्याच्यामुळे इथे गावरान पिल्लं इथून घेऊन गेलेले आहेत. तर पाहिजे असेल तर कमेंट करा, नंबरवरती व्हॉट्सअप करा. तुम्हाला एक व्हिडिओ पण टाकलेला आहे आणि दरवेळी मी तुम्हाला एक एक व्हिडिओ टाकत राहील. ज्याच्यावरून कॉन्टॅक्ट नंबर असेल तर कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आणि पोल्ट्रीविषयी काही माहिती हवी असेल तरी विचारू शकता आणि अंडे पाहिजे असेल किंवा पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इथे संपर्क करा. आणि फोन करण्याचा वेळ बारा ते एकपर्यंत राहील, कारण त्याच्यानंतर माझं बाकीचं काम असतं, तर त्यावेळेस मला वेळ नसतो आणि मुलं पण शाळेतून येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती वगैरे काही पाहिजे असेल तर बारा ते एकमध्ये तुम्ही संपर्क करू शकता. हॅचिंगचे पिल्लं आता नवीन बॅच आपली निघणार आहे एवढ्या तीन चार दिवसामध्ये, तर त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.